बांगलादेशात होत असलेल्या हिंदू समाजावरील अत्याचाराविरोधात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला सकल हिंदू समाजाचा भव्य मोर्चा. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू समाजावर होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराविरोधात बुलढाणा येथे सकल हिंदू समाजाने आज दहा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता गर्दे सभागृहापासून भव्य मोर्चा काढून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. बुलढाणा शहराच्या विविध भागातून फिरून या मोर्चाची सांगता जिल्हाधिकारी कार्यालयावर झाली. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या आणि मोर्चेकरूंचे भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यात आल्या. यावेळी मोर्चाचे आमंत्रक सतीश गुप्ता, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार चैनसुख संचेती, आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार विजयराज शिंदे, कुणाल संजय गायकवाड प्रामुख्याने हजर होते. या मोर्चात जिल्हाभरातून हजारो समाज बांधव उपस्थित होते.
गेले अनेक महिने बांगलादेशमध्ये काही राजकीय घटना घडत होत्या, घटनाक्रमात सत्तापालट होत होता. आपला समाज हा अतिशय शांततेने सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करत होता. समाजामध्ये प्रक्षोभ येईल अशा प्रकारच्या काही घटना तिथे घडल्यानंतरही समाज अतिशय शांत राहील की राजकीय परिस्थिती हळूहळू निवळेल आणि या सगळ्या गोष्टी स्थिर स्थावर होतील. मला असं वाटतं जगातला पहिला असा समाज असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याचार झाल्यावरही हिंदू समाज अतिशय शांततेने सगळ्या घटनाकडे स्थितप्रज्ञ म्हणून पाहत होता की ज्यांची जबाबदारी आहे ते जबाबदारी ओळखतील आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बंद होतील, याच्यावर कुठेतरी न्याय हिंदू समाजाला मिळेल. परंतु महिन्यान महिने उलटून गेल्यावरही जेव्हा हे लक्षात आलं की हे तालिबानीचे दुसरे म्हणजे मोहम्मद युनुस बद्दल अतिशय मनात एक चांगली भावना होती की हा एक जनसामान्याच्या कल्याणासाठी काम करणारा बँकिंग क्षेत्रातला एक कार्यकर्ता, परंतु ती अक्षरशः फोल ठरली आणि अत्याचार रोज रोज वाढत आहे. म्हणजे जनतेने केले, आंदोलकांनी केलेले अत्याचार इथपर्यंत ठीक आहे, परंतु सरकारी अत्याचाराला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा मला असं वाटतं की त्याच्या प्रतिक्रियेसह जगभरातला हिंदू आज जागा होऊन या सगळ्या गोष्टीचा निषेध करायला बाहेर पडलाय. मला असं वाटतं की सरकारनी आणि बांगलादेश सरकारने याची योग्य दखल घेऊन जर त्वरित कारवाई केली नाही तर अतिशय प्रक्षोभक अशा गोष्टीला त्यांना सामोरं जाऊ शकते. त्याची प्रतिक्रिया हिंदुस्थानात जर उलटली तर इथे जे लोक तिथे करतायत त्यांच्या धर्मबांधवांना इथं राहणं पण मुश्किल होईल. या गोष्टीची नोंद सगळ्या सरकारने घ्यावी ही विनंती करायला नाही, हे सांगायला या ठिकाणी आज बुलढाण्याला समस्त हिंदू समाज उपस्थित आहे असं मला वाटतं.
आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशियांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं, त्यावेळेस हिंदुस्थाननी त्यांना वाचवलं.
आणि प्रोटेक्शन दिलं. पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्याच्या घडतायत त्यामध्ये तिथे जे हिंदू आहेत, जे बौद्ध समाज आहे, जो ख्रिश्चन समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे, त्याच्यावर अनवनीत अत्याचार, बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अन्यथा भारतातील हिंदू समाज सुद्धा काही तोंड पाहणार नाही याची त्यांनी आम्ही त्यांना हे देत इशारा देतोय. आणि निश्चितपणे तिथले अत्याचार, अनवनीत अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकार सुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकार सुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल. परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतोय आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे.
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर आणि तेथील सर्व अल्पसंख्याकांवरती जिहादी अतिरेक्यांकडून फार मोठ्या प्रमाणात अमानुष अत्याचार होत आहेत. खास करून महिला भगिनी ह्या असुरक्षित आहेत आणि याच्या निषेधार्थ आज बुलढाणामध्ये या हिंदू समाजाने, सकल हिंदू समाज हा एकत्र येऊन त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे. आणि आज सरकार सुद्धा यामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून बांगलादेशमध्ये होत असलेला हा अन्याय अत्याचार, हिंदू समाजावरील अमानुष अत्याचार हा थांबला पाहिजे आणि त्याला सुद्धा एक धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आज उभा हिंदुस्थान पेटून उठला आहे, ठिकठिकाणी हे मोर्चे निघतायत. यामुळे निश्चितपणे हिंदू समाज बांगलादेशमध्ये जो असुरक्षित आहे त्याकरता सरकार सुद्धा लक्ष देईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि जय हिंद, भारत माता की जय.
बांगलादेशमध्ये सर्व हिंदू समाजावर आणि सर्व अल्पसंख्याक समाजावर त्या ठिकाणी जिहादीकडून ज्या ठिकाणी अत्याचार होत आहे ते सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. केंद्र सरकारना मी या ठिकाणी कळू इच्छितो की लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळा निर्णय, वेगळा विचार या ठिकाणी हिंदू समाजाकडून या ठिकाणी पाहायला मिळेल.
तीन महिन्यापूर्वी जो बांगलादेश हिंदू धर्मावर अत्याचार करतो, हा अत्याचार कोणत्याच हिंदूला सहन होणे नाही. आणि आमचे तेराही आखाडे आता सगळे सज्ज झालेले आहेत. नागा साधू सुद्धा जर आमच्या हिंदू धर्माला आणि हिंदू संन्याशाला न्याय जर मिळाला नाही तर आमचे सर्व संन्यासी आखाड्यातले लोक त्या बांगलादेशमध्ये जाऊन धडकतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सज्ज झालेलोच आहे. लवकरात लवकर आमच्या हिंदू बांधवांना बांगलादेशातील यांना न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय मिळाला नाही तर सर्व आमची साधू समाज, संन्यासी आखाड्यातील लोक त्या ठिकाणी जाऊन तो अत्याचार थांबवायला सक्षम आहे.
केंद्रामध्ये सरकार आहे सगळे, तरी आतापर्यंत कुठलं केंद्र सरकारने भूमिका घेतली नाही.
आम्हाला खात्री आहे, सरकार निश्चितच त्याची दखल घेईल.